आयोग एक स्वायत्त संस्था आहे सहा महिन्यात निवडणूक घेतल्या पाहिजेत निवडणूक आयोग मनमानी पद्धतीनं काम करत आहे निवडणूक जाहीर झाल्या की त्या घेतल्या पाहिजेत निवडणूक आयोग कायद्यानं वागत नाही सरकारच्या इशारा चालत आहे अशी परिस्थिती आहे निवडणूक आयोग निपक्षपतीपणे राहिला पाहिजे राजकीय पक्ष आपली भूमिका घ्यायला घाबरत आहे व्यवस्थेशी राजकीय पक्षानं इमानदार राहुल काम केलं पाहिजे असं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या पत्रकार परिषदेत म्हटलेलं आहे एकतर राजीनामा द्या किंवा निवडणूक घ्या असंही त्यांनी स्पष्ट केलं नियमाने निवडणूक आयोगाला त्याचा पूर्ण झाल्याशिवाय काढता येत नाही निवडणूक आयोगाला माझी विनंती आहे तुमची वागणूक जनतेच्या विरोधात आहे लोकांनी जर उठाव केला तर तुम्ही जबाबदार आहे जनता ही देशाची मालक आहे राणांचा अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये घुमजाव सुरू आहे कधी म्हणतात की भाजप आणणारा पाठिंबा देईल कधी म्हणतात की राष्ट्रवादी आम्हाला पाठिंबा देईल नवनीत राणा सहा महिना जेलमध्ये दिसतील काँग्रेस राष्ट्रवादी आम्हाला वेटिंगवर ठेवत आहे आमची भूमिका भाजप विरोधी आहे काँग्रेसची भूमिका ही दुतोंडी असल्याचं स्पष्टीकरण वंचित बहजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून म्हटलेलं आहे माझं म्हणणं असं आहे की हे जोपर्यंत गडबोळ काही होत नाही तोपर्यंत तो कुठली सीट कोणाला याचंच ठरत नाही आहे त्याच्यामुळे असायला कोण कुठनं लढणार कोण कुठनं लढणार नाही हेच स्पष्टता नाही आता ही सीट तशी असताना बघितली तर आडसूळ हे सेनेचे होते आणि ते पडले राणा आले राणाचा असणारा घोमजाव चाललेला आहे कधी असणारं ते म्हणतात मी बी जे पीकडून लढणार आणि हळूच एका आवाजामध्ये मला एन सी पी पाठिंबा दे आणि त्यांच्यावरती मी लढणार तो हे जे घोळ आहे हे घोल जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोण कुठे लढेल याचं सांगता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे या दृष्टीने लोकांनी पाहणं आता महत्वाचं आहे इथले राजकीय पक्ष भूमिका घ्यायला त्या ठिकाणी भीतात आहेत घाबरतात आहेत इलेक्शनमध्ये जीत आणि पराजित हा ठरलेला आहे कोणतरी जिंकेल आणि कोणतरी हारेल अशी परिस्थिती आहे परंतु सिस्टम जी आहे व्यवस्था जी आहे या व्यवस्थेशी राजकीय पक्षाने इमानदार राहिलं पाहिजे ही किमान अपेक्षा आहे बरोबर इलेक्शन कमिशनने अधिक इमानदार राहिलं पाहिजे याचं कारण की त्या इलेक्शन घडवून आणणं निपक्षपाती घडवून आणणं ही त्यांची असणारी जबाबदारी आहे मुंबई हायकोर्टाने इलेक्शन घ्या म्हणून असे असणारे आदेश दिले कायद्याला धरून आदेश दिले तरी ही इलेक्शन घेत नाही आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये अपील करू म्हणून त्या ठिकाणी सांगतात आहे अशा पद्धतीचे जे इलेक्शन कमिशन माजलेलं आहे आणि संविधानिक चौकट मोडायला निघालेले आहेत या इलेक्शन कमिशन जे आहेत त्यांच्यापुढे दोनच मार्ग आहेत एक तर तीन मार्ग आहेत असं मी त्या ठिकाणी म्हणेन एक तर जबाबदारी पाडता येत नसेल तर राजीनामा द्यान मोकळं व्हा दुसरा जी संविधानिक जबाबदारी आहे बाय इलेक्शन घेणं ते बाय इलेक्शन ताबडतोब घ्या या दोन गोष्टी झाल्या नाही तर जनतेला तिसरी गोष्ट या ठिकाणी करावी लागेल आणि ती म्हणजे ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन कमिशन जाणार आहे त्या त्या ठिकाणी जनतेने इलेक्शन कमिशनच्या विरोधात निर्दर्शन केले पाहिजेत निर्देश केले पाहिजेत मोर्चे काढले पाहिजेत निषेध केला पाहिजे आणि तेही करून ऐकत नसतील तर इलेक्शन कमिशनला मारझोड सुद्धा केली पाहिजे इलेक्शन कमिशन हे स्वायत्त आहे आणि त्यांची जोपर्यंत स्वायत्ता कायम आहे तोपर्यंत इथल्या असणाऱ्या इलेक्शन या निपक्षपाती होतील अशी परिस्थिती आहे इलेक्शन कमिशनवरती दोन जबाबदाऱ्या महत्त्वाच्या आहेत त्या म्हणजे एक जनरल इलेक्शन घेणं आणि दुसरं ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन झालेले आहेत मग आमदार आणि खासदार यांचा अंत झाला असेल वारले असतील तर त्या ठिकाणी त्यांनी ताबडतोब निवडणुका घेतल्या पाहिजेत कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की सहा महिन्याच्या आतमध्ये त्या निवडणुका झाल्या पाहिजेत पण याच्या अगोदरचे जे सगळे इलेक्शन कमिशन होते ज्या इलेक्शन कमिशनने त्या मतदारसंघातल्या लोकांना वंचित राहू नये म्हणून महिना सवा महिन्यामध्ये इलेक्शन लावल्या त्या इलेक्शन झाल्या आणि दिवंगत आमदाराच्या जागी नवीन आमदार त्या ठिकाणी निवडून आला अशी परिस्थिती आहे खासदार असे आपल्याला आता असताना दिसतंय की इलेक्शन कमिशन मनमानी पद्धतीने कामकाज करायला लागलेलं आहे कायदा पार्लमेंटने मंजूर केला आहे त्याला मान्य करत नाही तशी असणारी परिस्थिती आहे कोर्टाने सुद्धा इलेक्शन कमिशनला की तुमची ज्यावेळेस ड्यूटी आहे आणि तुमचं एकमेव ड्यूटी आहे की इलेक्शन कंडक्ट करना। ते तुम्ही घेत का नाही याची चौकशी केल्यानंतर त्यांनी उत्तर काय दिलं तर मणिपूरमधल्या घटनेमुळे आम्ही घेऊ शकत नाही नॉर्थ ईस्टमधली परिस्थिती बरोबर नाही हे आपण त्या ठिकाणी मानू शकतो परंतु परिस्थिती हाताबाहेर आहे या कारणास्तव इलेक्शन कमिशनला इलेक्शन पुढे ढकलण्याचा अजिबात अधिकार नाही इलेक्शन डिक्लेअर झालं आणि वॉर सुरुवात झाली वॉर सुरुवात झाली म्हणून इलेक्शन कमिशनला इलेक्शन पुढे ढकलता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे एकदा इलेक्शन डिक्लेअर झालं की ते चक्र पूर्णपणे फिरलं पाहिजे आणि ते पूर्णपणे फिरल्यानंतरच त्या ठिकाणी थांबतं अशी असणारी परिस्थिती आहे तीच परिस्थिती एखादा आमदार किंवा एखादा खासदार दिवंगत झाला तर त्या मतदारसंघामध्ये ते चक्र पुन्हा सहा महिन्याच्या आतमध्ये फिरलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे इलेक्शन कमिशन कायद्याने वागत नाही ते सरकारच्या इशाऱ्यावरती चाललंय अशी असणारी परिस्थिती आहे लोकांना येणारं सरकार हे माझं सरकार आहे या दिव या दृष्टीने इलेक्शन मधली स्वच्छता प्युरिटी ज्याला आपण म्हणतो निपक्षपाती आपण म्हणतो इलेक्शन कमिशनला मारझोड करणं म्हणजे कायद्यात हा कायदा हातात घेण्यासारख नाही संविधानिक जबाबदारी ही पार पाडणार याचं आश्वासन त्यांनी लोकांना दिलं जनतेला दिलं जनता ही राजा आहे आणि जनता ही देशाची मालक आहे नियमाप्रमाणे इलेक्शन कमिशनला त्याचा पूर्ण वेळ झाल्याशिवाय काढता येत नाही कारण का संविधानिक इलेक्शनचं पद आहे त्याला निवडणुका पूर्ण कराव्या लागतात घ्याव्या लागतात आणि म्हणून त्याची स्वायत्ता अबाधित राहावी इलेक्शन कमिशनची स्वायत्ता अबाधित राहावी म्हणून ज्या ज्या वर्षासाठी किंवा जेवढ्या वर्षासाठी तो आहे त्याला असणारा कवच म्हणून त्या ठिकाणी ठरवण्यात आलेला आहे एका प्रकारचा इलेक्शन कमिशनला संविधाननी दिलेले अधिकार हिटलरला जे अधिकार मिळतात डिक्टेटरला जे अधिकार मिळतात तोच अधिकार त्यांना देण्यात आलेला आहे आणि देण्याचा हेतू हा होता की त्यांनी त्यांना इलेक्शन घेण्यामध्ये कुठल्याही अडचणी येऊ नये आल्या तर त्या उडवून लावता येतात अशा प्रकारची तरतूद असताना इलेक्शन कमिशन जर असताना इलेक्श बाय इलेक्शन जे आहेत त्या घेणार नसतील तर लोकांनी कायदा हातामध्ये घेतला तर कायदा मोडला असा होत नाही जो कायदा अंमल करण्यासाठी त्यांनी आश्वासन दिलं होतं तो करत नाही म्हणून जनतेला कायदा हातामध्ये त्या ठिकाणी घ्यावा लागतो आहे इलेक्शन कमिशनला माझी असणारी हीच विनंती आहे इलेक्शन कमीशन को हमारी विनती है वंचित बहुजन आगाड़ी की विनती है कि आपका बर्ताव जो है वो असंविधानिक है जनता के खिलाफ है पार्लियामेंट्री डेमोक्रेसी के खिलाफ है और इसलिए जनता अगर उठाव करेगी आपके खिलाफ तो उसके जिम्मेदार आप ही होंगे और कोई नहीं होगा उस वक्त आपको बचाने के लिए जिसके इशारे पर आप इलेक्शन नहीं ले रहे हैं वो आपको बचाने नहीं आएगी क्योंकि जनता जो है वो देश के देश के मालिक है और उन्होंने जो सिस्टम तय किया है उस सिस्टम को चलाने के लिए आपको बिठाया है अगर वो सिस्टम आप नहीं चलाना चाहते हो वो एक तो आप रिजाइन लीजिए दूसरा जो है वो इलेक्शन कंडक्ट कर लीजिए अगर ये दोनों बातें अगर नहीं करने के लिए तैयार है तो जनता आपके खिलाफ न सिर्फ आवाज उठाएगी लेकिन पत्थर लेके आपके पीछे भागती रहेगी